आपल्या dental bridgesची काळजी कशी घ्यावी? दातांच्या चांगल्या प्रकारे स्वच्छतेची सवय, दातांचे किडणे, श्वासाची दुर्गंधी आणि हिरड्यांच्या रोगापासून दूर राहण्यासाठी dental bridgeला दररोज स्वच्छ करावे. खोट्या दाता खालून दररोज स्वच्छता करावी. उरलेल्या दातांना निरोगी ठेवावे, कारण हे दात तुमच्या dental bridgeसाठी आधाराचे काम करतात. नियमितपणे तपासणी करावी. ब्रश करणे आणि फ्लॉसिंग. दोनदा दात घासावे आणि दररोज फ्लॉसिंग करावे. दोन्ही हातांचा वापर करून bridgeच्या खालून पुढे मागे फ्लॉस हलवून फ्लॉसिंग करावे. bridgeच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत संपूर्णपणे फ्लॉसिंग करावे. आहार आणि खाण्याच्या सवयी. मऊ अन्न खावे किंवा अन्नाचे लहान लहान तुकडे करावेत जिथपर्यंत तुम्हाला dental bridgeची सवय होत नाही. तुमच्या सर्वसामान्य आणि दातांच्या आरोग्यासाठी समतोल आणि पोषक आहार घ्यावा. चिकट, चावावे लागणारे पदार्थ टाळावेत. उदाहरणार्थ chewing gum, caramel chocolates. Bridge असलेल्या भागाचा कमीत कमी वापर करावा. तुमच्या चावाव्या लागणाऱ्या घासाला तुमच्या तोंडातील दुसऱ्या बाजूला सरकवावे. कच्च्या भाज्यांसारखे कडक अन्नाचे सेवन करणे टाळावे.